ऑप्शन Trading सुरू करण्याची योग्य वेळ कोणती असते? हा प्रश्न प्रत्येक ट्रेडरच्या मनात नेहमी येतो. तुम्ही देखील या प्रश्नामुळे कन्फ्यूज होत असाल, पण काळजी नका करू. आज आपण यात सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर समजून घेणार आहोत, स्टेप बाय स्टेप, एकदम प्रॅक्टिकली. म्हणून आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजचा आपलं डिस्कशन तुमचा ट्रेडिंगचा दृष्टिकोन बदलून टाकेल आणि Trading तुमच्यासाठी अगदी सोपं करून ठेवेल. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. सुरुवातीला लोकांचा नेहमीचा प्रश्न असतो, ऑप्शन Trading सुरू करण्याची योग्य वेळ कोणती? तर याचं खरं उत्तर आहे की याची योग्य वेळ तुम्ही स्वतः ठरवू शकता, जेव्हा तुम्ही टेक्निकली तयार असाल. आता टेक्निकली तयार असणं म्हणजे नेमकं काय? चला स्टेप बाय स्टेप बघूया. पहिला, कॅन्डलस्टिक पॅटर्नची ओळख. जर लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला किमान सिंगल, डबल आणि 3 कॅन्डलस्टिक पॅटर्न ओळखता येत असतील, तर तुम्ही पहिली पायरी पार केली आहे असं समजू शकता. कारण प्राइस कुठून रिव्हर्स होणार किंवा कोणत्या दिशेने पुढे जाणार हे पहिले तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. दुसरं, स्टॉपलॉस आणि टार्गेट ठेवता येणं. आता फक्त पॅटर्न ओळखणं पुरेसं नाही, त्या पॅटर्नवर आधारित योग्य स्टॉपलॉस आणि टार्गेट ठेवता येणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्टॉपलॉस म्हणजे तुमचं सेफ्टी जॅकेट असतं आणि टार्गेट तुमचं कॉन्फिडन्स बूस्ट करायचं काम करतं. म्हणून या दोन्ही गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये योग्य ठिकाणी ठेवता येणं तुमची दुसरी स्टेप असेल. आता तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा भाग, पेपर ट्रेडिंगचा अनुभव. पेपर ट्रेडिंग ही एक अशी गोष्ट आहे जी मार्केटमध्ये एक प्रोफेशनल ट्रेडर बनण्यासाठी स्ट्रॉंग बेसचं काम करते. पण बरेच लोक पेपर ट्रेडिंगकडे दुर्लक्ष करतात आणि डायरेक्ट पैसे गुंतवून Trading सुरू करतात. पण यामध्ये खूप मोठी रिस्क असते. मार्केटमध्ये एक चांगला ट्रेडर बनण्यासाठी आपल्याला गरज असते अनुभवाची, आणि तो एकही रुपया न लावता पेपर ट्रेडिंग करून तुम्ही फ्रीमध्ये मिळवू शकता. आता पेपर ट्रेडिंग काय असते आणि ती कशी करायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण ते थोडक्यात समजून घेऊ. पेपर ट्रेडिंग म्हणजे मार्केटमध्ये ॲक्च्युअल पैसे न लावता असं गृहीत धरलं जातं की आपण ती ट्रेड घेतली आहे. समजा लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही हॅमर पॅटर्न ओळखला असेल तर हॅमर पॅटर्ननुसार आपण त्याच्या पुढच्या कॅन्डलच्या हाय पॉईंटवर ट्रेड घेऊ शकतो, म्हणजे कॉल ऑप्शन बाय करू शकतो. इथेच तुम्हाला ॲझ्युम करायचं आहे की तुम्ही इथे ट्रेड घेतली आहे, ॲक्च्युअलमध्ये बाय न करता. एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघूया. समजा तुम्ही इन the मनीमध्ये 25,100चा कॉल ऑप्शन सिलेक्ट केला असेल तर या स्ट्राईक प्राइसचा चार्ट तुम्हाला दुसऱ्या स्क्रीनवर लावून ठेवायचा आहे. म्हणजेच आता तुमच्याकडे दोन स्क्रीन असतील. एक असेल तुमचा मेन चार्ट ज्यावर तुम्ही हॅमर पॅटर्न ओळखला आहे आणि दुसरा तुम्ही सिलेक्ट केलेला प्राइसचा चार्ट. इथे लक्षात ठेवा, दोन्ही स्क्रीनवर टाइम फ्रेम सेम असला पाहिजे. आता आपल्याला शोधायचे आहेत त्या कॅन्डल ज्या आपण मेन चार्टवर ओळखल्या आहेत, म्हणजेच मेन चार्टवरील हॅमर कॅन्डल आणि त्याच्या पुढची ग्रीन कॅन्डल, म्हणजे या दोन कॅन्डल.
आता जी हॅमर कॅन्डल तुमच्या स्ट्राईक प्राइसच्या चार्टवर तुम्ही ओळखली आहे, त्या कॅन्डलच्या पुढच्या ग्रीन कॅन्डलच्या हाय पॉईंटवर तुम्ही कॉल ऑप्शन बाय केला आहे असं गृहीत धरायचं आहे, जे असेल साधारण 74 रुपये. स्टॉप लॉस तुमचा या हॅमर कॅन्डलचा लो असेल, जो आहे साधारण 64 रुपये, म्हणजेच 10 रुपयाचा स्टॉप लॉस. आता स्टॉप लॉस जर 10 रुपये असेल तर आपले टार्गेट असले पाहिजेत मिनिमम 20 ते 25 रुपये, म्हणजेच इथे साधारण 94 ते 100 रुपये. आता याच ॲझ्युम करून घेतलेल्या ट्रेडला पेपर ट्रेडिंग म्हणतात. जर तुम्ही या सगळ्या स्टेप फॉलो केल्या आणि जर तुमचं टार्गेटही भेटलं असेल तर ही झाली तुमची एक सक्सेसफुल ट्रेड. अशा प्रत्येक पॅटर्नच्या मिनिमम 3 सक्सेसफुल ट्रेड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे सारं नोटबुकमध्ये नोट करून ठेवायचं आहे. ज्या पॅटर्नमध्ये तुम्ही 3 पेक्षा जास्त सक्सेसफुल ट्रेड घ्याल तो तुमचा स्ट्रॉंग पॅटर्न बनेल, ज्यामध्ये तुम्ही पुढे कधीही कॉन्फिडेंटली ट्रेड घेऊ शकता. आता या सगळ्या स्टेप फॉलो करण्यामध्ये एकंदरीत किती दिवस जातील? जर तुम्ही आपल्या मार्केट स्टडीचे सगळ्या व्हिडिओ लक्ष देऊन बघितले असतील तर पुढे 7 ते 10 दिवस लागतील तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये प्रत्येक पॅटर्न ओळखायला. सोबतच स्टॉप लॉस आणि टार्गेट कुठे ठेवायचे हे देखील तुमचं याच पिरियडमध्ये कव्हर होऊन जाईल आणि पुढे पेपर ट्रेडिंगला तुम्हाला कमीत कमी 1 महिना द्यावा लागेल, ज्यामध्ये जवळजवळ सगळेच पॅटर्न कव्हर होतील. म्हणजेच साधारण 1.5 महिन्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल ट्रेडिंग सुरू करू शकाल. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ॲक्च्युअल ट्रेडिंग सुरू करण्याआधी किती कॅपिटलची गरज असते? स्पेशली ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सुरुवात करताना 5,000 रुपये पुरेसे आहेत. पण लक्षात ठेवा, हे पैसे असे असावेत की यामध्ये लॉस जरी झाला तरी तुमच्या रोजच्या जीवनात याचा फरक पडता कामा नये. ही एक सेफ अमाऊंट असावी. आता ट्रेडिंग सुरू करताना पुढील गोष्टी लक्षात ठेवा. सुरुवातीला तुम्ही लर्निंग फेजमध्ये असता, म्हणून तुम्हाला एकाच लॉटमध्ये ट्रेड घ्यायची आहे, एकापेक्षा जास्त लॉट घ्यायचे नाहीत. दिवसामध्ये फक्त एक ट्रेड घेणं सेफ राहील. मग ती ट्रेड प्रॉफिटमध्ये असेल किंवा लॉसमध्ये, ती एक ट्रेड झाल्यानंतर त्या दिवसाची ट्रेडिंग क्लोज करायची आहे. जर तुमच्या मेन कॅपिटलमध्ये तुम्हाला काही लॉस झाला तर एक्स्ट्रा पैसे ॲड करून कॅपिटल नाही वाढवायचं आहे, त्या लॉसमध्येच ट्रेडिंग पुढे कंटिन्यू ठेवायचे आहे. पण जर तुम्हाला प्रॉफिट झाला असेल तर ते प्रॉफिट तुम्ही काढून घेऊ शकता आणि तुमच्या मेन कॅपिटलमध्येच ट्रेडिंग पुढे सुरू ठेवू शकता. आता महिन्याच्या शेवटी या सर्व दिवसांच्या ट्रेडिंगचा तुम्हाला आढावा घ्यायचा आहे. तुम्ही किती प्रॉफिट घेतलं, किती लॉस झाला, कोणत्या पॅटर्नवर जास्त प्रॉफिट झालं, कोणत्या पॅटर्नवर लॉस झाला, हे सगळं तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे. आणि हे सगळं करून झाल्यावर तुम्ही महिन्याच्या अखेरीस अगदी 500 रुपये जरी प्रॉफिटमध्ये असाल तर तुम्ही पुढेही ट्रेडिंग कंटिन्यू करू शकता. पण जर तुम्ही लॉसमध्ये असाल तर तुम्हाला परत पुढचा एक महिना पेपर ट्रेडिंग करायची आहे आणि तुमचा ट्रेडिंगचा बेस अजून मजबूत करायचा आहे.
तुम्हाला यासारखे अजूनही काही प्रश्न पडत असतील, जसे की ट्रेडिंगमध्ये इंडिकेटर बेस्ड आहे की प्राइस ॲक्शन, आणि एका महिन्यात कमीत कमी लॉसमध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट कसा घ्यायचा, यासारख्या अजून काही प्रश्नांची उत्तरे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. पण त्याआधी आजची आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आजची आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या भागात मार्केटच्या अजून एक महत्त्वाच्या टॉपिकसोबत.